नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात N B Y T V news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. अखेर गल्हाटी धरणाचा पाणीसाठा झाला जिवंत. अंबड तालुक्यातील बारसवाडा येथील गल्हाटी धरण हे पूर्णतः कोरडे पडले होते. पावसाळा अर्धा संपूनही धरणाला मात्र काहीच पाणी आले नव्हते. मात्र काल पाचोड साईडला झालेल्या जोरदार पावसामुळे आज सकाळपासूनच धरणाला पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. संध्याकाळपर्यंत तीन साडेतीन फुटापर्यंत या धरणात पाणी वाढेल अशी अपेक्षा शेतकऱ्यातून वर्तवली जात आहे. गल्हाटी धरणावर अनेक गाव पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीच्या पाण्यासाठी अवलंबून आहेत. त्यामुळे धरणाला आलेल्या पाण्याने पंचक्रोशीतील सर्व गावकरी यांच्यात आनंद व्यक्त होत आहे.